नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि सर्व कोकणातून तुमचं सर्वांचं आपल्या लकी चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवार निमित्ताने आज आपण जाणार आहोत कनकादित्य मंदिरात. तर हे मित्रांनो मंदिर कशेळीमध्ये वसलेलं आहे. राजापूर शहरामधील राजापूर शहरामधील मित्रांनो कशेळी गावामध्ये हे मंदिर आहे. तर आज आपण त्या मंदिराची भेट घेणार आहे. आणि मित्रांनो, आतमध्ये आपल्याला व्हिडिओ करायला अलाउड नाही दिला, त्याच्यामुळे आपण छोटीशी एक क्लिप केलेली, छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. बाहेरून मंदिर कसं आहे, तर इथे अजून तीन मंदिर आहेत, तर तुम्ही त्या मंदिराचे दर्शन करून घ्या. आणि तिथे छोटेसे गणपती बाप्पाचे सुद्धा मंदिर आहे, तर गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन करून घ्या. आता तुम्ही पहा ते कसं मंदिर आहे. तर आम्ही तिथे गेलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही समुद्रसुद्धा बघितला आहे. किती भला मोठा मित्रांनो समुद्र होता. तर तुम्हाला मी दाखवतो आता. तर छोटीशी क्लिप केलेली, छोटासा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पाहणे खूप मजा घ्या. श्रावणी सोमवार निमित्त आज आपण कशेळीमधील कनकादि कनकादित्य मंदिर इथे आलेलो आहे. तर तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो मी कसं आहे ते. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसं एकदम गार हिरवंगार असं वातावरण आहे. आणि दुकानाच्याच मित्रांनो बाजूला लागून एक दुकान आहे, तर ते दुकानसुद्धा मी तुम्हाला आता दाखवतो. तर त्याच्या आधी तुम्ही व्ह्यू बघा, मंदिराच्या साईडला किती भारी असं हिरवंगार आहे. आणि हे जे मित्रांनो मंदिर आहे, तर आपल्याला ज्या साईडने जायचं आहे आणि हे ते दुकान आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, तर मित्रांनो हे दुकान आहे. तर आता आपण इथनं पुढे जाऊया आणि आपल्यासोबत आज आलेले आहे मुन्ना भाई आहेत, पप्पा आहेत, मम्मी आणि मी. तर मित्रांनो आम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे आमचा अचानक ठरलं, त्याच्यामुळे मी मोबाईल स्टिक घेऊन गेलो नाही. तर आता हातातनंच व्हिडिओ काढलेला आहे. तर व्हिडिओ कसा आहे तो इथं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो पुढचा कसा आहे तो. तर चला. आणि मंदिरामध्ये मित्रांनो व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड केलेलं नाही आहे, तर त्याबद्दल मी मनापासून माफी मागतो. तर दर्शन तुम्ही देवाचं बाहेरच करून घ्या. क कसा व्ह्यू आहे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे मंदिराची मित्रांनो सुरुवात आहे. तर इथून आपल्याला वरती जायचं आहे. तर आता तुम्हाला बाकीचं मंदिर दाखवतो मी कसं आहे ते, पाहू शकता तुम्ही. तर इथनं पायटण्यात वरती जायचं आहे. हे बघा मित्रांनो कसा व्ह्यू येतोय तो, कशा प्रकारे मित्रांनो मंदिर बांधलेलं आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे बघा मित्रांनो, इथे मित्रांनो गेल्यावरती एकदम प्रसन्न वाटतं, मन शांत होतं. आणि इथे एक गणपतीचं छोटंसं मंदिर आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तर हे बघा, तर मित्रांनो हे बघा, हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर इथे तुम्ही दर्शन करून घ्या.
पाहू शकता किती भारी व्ह्यू येतोय तो. आणि समोरच मित्रांनो मंदिरं आहेत, छोटी छोटी अशी मंदिर बांधलेली आहेत. तर त्या मंदिराचं सुद्धा तुम्हाला मी दर्शन घडवतो दर्शन घडवतो मित्रांनो, सॉरी दर्शन तुम्ही घ्या त्या मंदिराचं सुद्धा देवांचं. तर चला पाहू शकता समोरच तुळशी आहेत आणि हे मित्रांनो एक मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा कसा व्ह्यू येतोय तो. मित्रांनो हे शंकराचं मंदिर आहे, शंकर महादेवांचं मंदिर आहे. तर तिथे सुद्धा तुम्ही दर्शन करून घ्या. आणि मित्रांनो हे आहे मंदिर. अशी मित्रांनो छोटी छोटी तीन मंदिरे आहेत, तुम्ही सुद्धा जाऊन तिथे दर्शन घेऊ शकता. फक्त व्हिडिओ बनवायला मित्रांनो गा मित्रांनो गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ बनवायला अलाउड नाही आहे, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगतो. पाहू शकता कसा भारी व्ह्यू आहे, केवढं मोठं मंदिर आहे हे बघू शकता तुम्ही. तर आता पण मित्रांनो समुद्रावर गेलो तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हा आहे कशेळीमधला निसर्ग. तुम्ही पाहू शकता किती छान समुद्र आहे. कशेळी गावी असा एका ठिकाणी हा समुद्र आहे. तुम्ही पाहू शकता किती भला मोठा हा समुद्र आहे, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतो पण जय हिंद, जय भारत.
Lucky Basha, Basha, lucky, lucky, lucky Basha, lucky, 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 lucky Basha, Basha, lucky Basha, yeah, you, lucky Basha, lucky Basha.